आहे सर. सगळ्यात सांगतो, सिनेमाचा हिरो जर कोण असेल तर ती स्क्रिप्ट असते आणि मग प्रोड्युसर आणि डिरेक्टर आणि मग त्याच्यानंतर आम्ही येतो. हे मी उगाच आगंतुकपणा करून बोललोय, त्यांच्याकडनं आई जरा.
मराठी सिनेसृष्टी म्हणजे मराठी भाषेबरोबर माझा परिचय खूप जुना आहे. म्हणजे मी खूप नाटकं केली आहे. सही रे सहीचं गुजराती नाटक मी केलं होतं.
हो हो, हे डिरेक्ट करताना सुद्धा खूप केली नाटकं. हो.
तर मी खूप प्लेस केले आहेत, रोहिणीताईंबरोबर काम केलं आहे आणि माझी कॉलेज पण मी वसई कॉलेजला होतो, वर्धा कॉलेजला, तिकडून पण मी खूप वारली लँग्वेजमध्ये वगैरे खूप प्ले केले आहेत, रोल केले आहेत त्याच्यात. आणि शेजारी आमच्या आधीच लेले म्हणून राहायचे, तर 5 वर्षापर्यंत आम्ही रोटली म्हणतो गुजरातीमध्ये, पण मी चपाती, पोळी, वरण हेच सांगायचं. मग आजीने मला बडवलं आणि शेवटी रोटली बोलायला शिकवलं 5 वर्षानंतर. आणि मी खूप मराठी साहित्य पण वाचलं आहे. आणि सिनेमा काय मराठी असो, गुजराती असो, हिंदी असो, सिनेमाची एकच लँग्वेज असते, that is entertainment. आणि तुम्ही स्वतःची स्टोरी कशी सांगता त्याला भाषेचं काय बंधन नसतं. म्हणजे मला मराठी येतं आहे म्हणून मी मराठी सिनेमा, मला मराठी बोलता नाही येत समजा, तरी खूप असे डिरेक्टर आहेत जे वेगळ्या वेगळ्या लँग्वेजमध्ये फिल्म बनवत आहेत. तर ॲज अ डिरेक्टर मला खूप सगळ्या भाषेत पिक्चर बनवायचे आहेत, मराठी असो किंवा गुजराती असो, तेलुगू, तमिळ, हिंदी वगैरे. हो, पण मराठीसाठी माझा लगाव आहे. आणि मी हा बाजूमध्ये जो बसलेला आहे वात्रट नट, खरंच या पिक्चरमध्ये नानांनी खूप खूप म्हणजे इतकी मजा केली आणि आम्हाला पण सगळ्यांना मजा करायला लावली या पिक्चरमध्ये. त्यांच्याबरोबर मी त्यांना अजून एक स्टोरी शेअर केलेली आहे, म्हणजे त्यांना आवडली पण आहे.
हो, आम्ही एक दुसरा सिनेमा करणार आहोत. हा दिग्दर्शक आहे, हा प्रोड्युसर आहे, मी नट आहे. आता हे आमचं काय झालं आहे, दर 2 वर्षांना निदान एक सिनेमा बरोबर करायचं हे आमचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे. यांना ॲडव्हान्समध्ये मला सगळे पैसे दिलेले आहेत पुढच्या 4 सिनेमाचे, तर त्यामुळे गोंधळ काही नाहीच आहे. त्यामुळे खरं सांगतो, आणि मला या मुलाबरोबर एक वेगळ्या कुठल्या कुठल्या ह्याच्या भूमिकेमध्ये त्याला आणून नेमका त्याचा म्हणजे त्याची पात्रता किती आहे नट म्हणून हे लोकांसमोर यायला पाहिजे. त्याचं ते एक गोंडस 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 गोडू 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 जे आहे ना, त्याच्या पलीकडचा तो नट म्हणून काय आहे तेही लोकांच्या जमाना.
आणि या सिनेमामध्ये तो दिसणार. सिद्धार्थ is so different, म्हणजे इतका वेगळा त्यांनी रोल केलेला आहे. आणि I am sure या पिक्चरनंतर सिद्धार्थकडे म्हणजे कलाकार म्हणून बघायची लोकांची जी नजर आहे ना ती नक्कीच बदलेल. इतकं छान काम केलेलं आहे सिद्धार्थनी या फिल्ममध्ये.